रामटेकमध्ये विकसित कृषी संकल्प अभियान. रामटेक तालुक्यातील 12 गावांमध्ये विकसित कृषी संकल्प अभियानाची सुरुवात 29 मे ते 12 जून या कालावधीमध्ये रामटेके या ठिकाणी, तर 4 व 5 जूनला आत्मा, तालुका कृषी अधिकारी, CICR व माफसू यांच्या संयुक्त विद्यमानाने तालुक्यातील 12 गावांमध्ये कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये दोन स्वतंत्र टीम तयार करून ही मोहीम पिपरिया, वरघाट, पवनी, हिवरा बाजार, कट्टा, बेलदा, लोहडोंगरी, भंडारबोडी, भिलेवाडा, मुसेवाडी, पटगोवरी आणि शिवनी भोंडकी या गावांमध्ये राबवण्यात येत आहे. या मोहिमेदरम्यान शेतकऱ्यांना विविध तांत्रिक बाबींवर मार्गदर्शन करण्यात येतोय. मार्गदर्शन करणाऱ्यांमध्ये तालुका कृषी अधिकारी श्री सुनील कोरटे, माफसू कुलगुरू डॉक्टर नितीन पाटील, डॉक्टर व्ही शांती, डॉक्टर भिकाडी, संचालक विस्तार शिक्षण माफसू doctor D Mankar, doctor KS. Rathod Mafasu, doctor SP. Landge, doctor N. Shanmugham, doctor RI. Khobragade, doctor Kranti Kharkar, doctor Shiny Joy यांचा समावेश आहे. कार्यक्रमाचे संचालन व सेंद्रिय शेतीविषयी मार्गदर्शन श्री राजेश दोनोडे, आत्मा यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृषी पर्यवेक्षक श्री DN. Waghmare यांनी व्यक्त केले. या अभियानाच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळ कृषी अधिकारी जितेंद्र दमाहे, कृषी पर्यवेक्षक रवी राठोड, श्रीमती पपिता मेश्राम, विवेक गजभिये, कृषी सहाय्यक लबडे, चिलगर, निनावे, राणे, वळवी, डोफे, दटके, कोकाटे, पुडके, काळे, वाघमारे, गोडसे आदींनी मोलाचं योगदान दिले. हंगामासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, नैसर्गिक सेंद्रिय शेतीला चालना देणे, माती परीक्षणावर आधारित पीक निवडीचे मार्गदर्शन, खताचा संतुलित वापर करण्यास प्रोत्साहन, ICT साधनाचा वापर करून स्मार्ट शेतीला प्रोत्साहन, कृषीविषयक शासकीय योजनांची माहिती व अंमलबजावणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे यांचा समावेश आहे. कृषी ड्रोनचे थेट प्रात्यक्षिक, पीक विविधीकरणावर आधारित यांत्रिक शेतीचे मॉडेल सादरीकरण, शेतकरी व कृषी तज्ज्ञांमधील थेट संवाद सत्र, शेतकऱ्यांच्या नवोपक्रमांना प्रोत्साहनही या अभियानाची वैशिष्ट्ये आहेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.